Overweight असल्यामुळे पण काही जणींना कन्सीव्ह करायला डिफिकल्टीज येतात. ओव्हरवेटमुळे इन्फर्टिलिटीचा इश्यू, PCODचा इश्यू वाढत आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला स्पेशल रेमेडी सांगणार आहे, ज्यामुळे तुमचं वेट आयडियल तुम्ही अचीव्ह करू शकता. Welcome to day 7 of 90 Days 90 Remedies. आजची रेमेडी जी आहे ती ओव्हरवेट स्टुडंटसाठी आहे. जर तुम्हाला तुमचं वेट बॅलन्स करायचं असेल तर खूप जण विचारतात की आम्ही झुंबा, जिम असं वर्कआउट सुरू करू शकतो का? पण तुम्ही जर प्लॅनिंग स्टेजमध्ये असाल आणि तुम्ही कुठला हेवी वर्कआउट सुरू करताय तर ॲज पर आयुर्वेदा तुमचा वातदोष इम्बॅलन्स होऊ शकतं आणि फर्टिलिटीसाठी आपले तिन्ही दोष म्हणजे वात, पित्त, कफ हे बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे. सो तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर आम्ही आमच्या स्टुडंटला फर्टिलिटी बेस्ड डाएट सजेस्ट करतो, ज्यामुळे त्यांचं वेट मेंटेन व्हायला मदत होते आणि त्यासोबतच तुम्ही डेली बेसिसवर 6 सूर्यनमस्कार करू शकता किंवा एक 25 ते 30 मिनिटं brisk walking as per your capacity करू शकता. यामुळे तुमचं वेट जे आहे ते तुम्ही आयडियल वेट अचीव्ह करू शकता आणि इझिली कन्सीव्ह करू शकता.